नमस्कार मंडळी, चला तर आषाढ स्पेशल आज आपण बनवतोय गुळाचे आणि गव्हाच्या पिठाचे मस्त गुलगुलीत गुलगुले. अगदी करायला सोपे आहेत आणि खूपच मस्त लाग लागतात. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतील या पद्धतीचे हे गुलगुले नक्की बनवून बघा. अजिबात तेलकट होत नाही, तेलामध्ये सुटत किंवा फुटत नाहीत, एकदम मस्त आकार धरतात आणि अगदी चविष्ट हे गुलगुले तयार होतात. तर बघू शकता किती मस्त झाले. हे चार पाच दिवस आरामशीर बाहेरसुद्धा टिकतात आणि फ्रीजमध्ये म्हटलं तर दहा दिवससुद्धा तुम्ही किंवा आठ दिवससुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. खूप मस्त लागतात ते, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक पातेलं घेतलं, यामध्ये एक ग्लास भरून पाणी टाकून घेतलं. आता एक ग्लास पाण्यामध्ये इथे मी दोन कप भरून चिरलेला गूळ टाकून घेणार आहे. जे गूळ दोन कप आहे तर पाणी जर मोजून घेतलं तर दीड कप इतकं पाणी भरतं. त्यासाठी मी दोन दीड कपासाठी मी दोन कप इथे गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला. आता आपल्याला हा गूळ जा आहे वितळून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपण गॅसवरती त्याला गरम करून घेणार आहोत. आता पातेलं गॅसवर ठेवून द्यायचं आणि मीडियम गॅस करून आपलं हे पूर्णपणे गूळ वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक चमचा भरून बडीशेप घेतलेली आहे, कच्ची बडीशेप घ्यायची आहे. इथे दोन तीन विलायची सोलून घेतलेले आहे. दोन्ही एकत्र करायचं आणि ओबडधोबड आपला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पावडर वापरायची असेल तर तुम्ही पावडर देखील वापरू शकता. चला तर आता ते सुद्धा वाटून घेतलं. आता इथे मी तीन कप दोन कपाला तीन कप इथे मी गव्हाचं पीठ घेत आहे. ते गुळवणी जे केलं आहे ते जर कमी पडत असेल तर तुम्ही नॉर्मल साधं पाणी वापरलं यासाठी तरी देखील चालणार आहे. चला तर आता इथे जी भरड करून घेतलेली होती ना बडीशेप आणि विलायचीची ती टाकून घेतली. त्यानंतर गुळवणी थोडंसं कोमट झालेलं आहे, बघू शकता अजून थोडंसं गरमच आहे, जास्त कोमट पण नाही, तरी पण मी टाकून घेत आहे. असं केल्याने गरम गरम यामध्ये जर गुळवणी टाकलं तर ते लवकर भिजलं जातं. तर आता बघू शकता मी पीठ इथे कालवून ठेवलं आहे. मी अगोदरचा व्हिडिओसुद्धा केला होता पण तो स्किप झालेला आहे किंवा तो व्हिडिओ गॅलरीमध्ये दिसत नाही, त्यामुळे पीठ मी जे गुळवणी सगळं पिठामध्ये ओतून घेतलेलं होतं आणि छान असं पीठ इथे कालवून घेतलेलं होतं. थोडंसं पाणी मला एक्स्ट्राचं लागत होतं म्हणून मी साधं पाणी वापरलं होतं, परंतु तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. शूट केला होता परंतु तो स्किपच झाला, त्यामुळे मी फक्त तोंडाने सांगत आहे. आता मस्त पीठ एक तासभर भिजून दिलेलं होतं मी, मस्त एकदम भिजलं गेलेलं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि इथे गॅस हा मीडियम करायचा आणि मस्त ही भजी किंवा गुलगुले मस्त सोडून घ्यायचे आहेत. खूप टेस्टी लागतात, नक्की बनवून बघा या पद्धतीची. मुलांच्या छोट्या किंवा शॉर्ट टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीची ही गुलगुले नक्की बनवून देऊ शकता. रात्री बनवून ठेवली तरीही दोन तीन दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतात. चला तर इथे मीडियम गॅस ठेवला आणि मस्त भजी किंवा आपण हे गुलगुलेच म्हणतो याला, परंतु त्याला गोड भजीसुद्धा म्हटलं जातं. तर आता मी मस्त टाकून घेत आहे आणि मीडियम गॅस करून याला छान असं तळून घेत आहे. आता हे गुळाचं असल्यामुळे हे थोडं चिटकू शकतं, त्यामुळे अलगद त्याला दुसऱ्याही साईडने पलटी करून घ्यायचं.
तर बघू शकता म्हणजे लगेच पलटी होतं ते, अजिबात जास्त चिटकत वगैरे नाही. अलगद उचलायचं आणि दुसऱ्याही साईडने याला पलटून टाकायचं. तर खूप मस्त हे गुलगुले तयार होतात. तर आषाढ स्पेशल म्हणावं किंवा मग कधी तुम्ही करून खाऊ शकता. अशा पद्धतीची गुलगुले नक्की बनवून बघा. चला तर मस्त गुलगुले सगळे तळून घेऊयात. अगदी सॉफ्ट होतात, आतमध्ये सॉफ्ट तर वरून असे कुरकुरीत असे मस्त तयार होतात. चला तर मग इथे आता मस्त तळत आले आहे, रंगसुद्धा बदललेला आहे आणि किती मस्त दिसत आहेत. अगदी सोनेरी म्हटलं तरी देखील चालेल, इतका छान असा कलर आलेला आहे. चला तर इथे पहिले गुल गुलगुले मी आता बॅच टाकून तळून घेतलेले आहे. यांना आता अजून थोडंसं एक दोन मिनटं आपण अजून छान असा रंग येऊ देऊयात आणि नंतर मग आपण हे गुलगुले काढून घेणार आहोत. तर अगदी सुरेख याचा रंग आलेला आहे. तर अशा पद्धतीचे गुलगुले नक्की बनवून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आजचा आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि मुलांसाठी अशा पद्धतीचे गुलगुले तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा मग मधल्या वेळेमध्ये सुद्धा खाण्यासाठी छान लागतात, तर खूप चविष्ट बनतात. चला तर मग इथे गुलगुले मस्त रंगावरती आलेले आहेत. आता यांना अजून एकदा पलटी मारून घेतलं, आता लगेच आपण यांना काढून घेणार आहोत आणि सगळे गुलगुले आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. जास्त तामझाम न करता, अगदी जास्त भांडेही न भरवता अगदी झटपट तयार होणारे मस्त गुलगुलीत हे गुलगुले नक्की बनवून बघा. आणि रंगच बघू शकता काय मस्त आलेला आहे. खायला म्हणताल तर अप्रतिम आहेत, खूपच सुंदर लागतात. तर आषाढच काय तुम्ही कधीही बनवून खाऊ शक खाऊ शकता, इतके मस्त हे गुलगुलीत गुलगुले तयार होतात. चला तर इथे मस्त रंग आलेला आहे. आता यांना आपण लगेचच काढून घेऊयात. तर सगळे गुलगुले मी याच पद्धतीने बनवून घेते. अजून एकदा तुम्हाला मी बनवून दाखवत आहे. तर इथे गॅस हा मीडियम करायचा आणि अशा पद्धतीचे जास्त यांना लंबुळके बनायचे नाही, जेवढा गोळा घेतला तेवढा जागेवरच टाकून घ्यायचा आणि जास्त मोठे बनवायचे नाही, अगदी छोट्या साईजचे टाकायचे, कारण ते छोटे टाकले की फुगल्यानंतर किंवा एकदम तळल्यानंतर दुप्पट ते तिप्पट होतात, त्यामुळे छोट्या साईजचेच टाकायचे आहेत. तर चला दुसरी बॅच मी मस्त टाकून घेतलेली आहे. आता आप हे गुलगुलेसुद्धा आपण पहिल्या गुलगुल्यांसाठी सारखे छान असे तळून घेणार आहोत. आता यांनासुद्धा छान असं पलटून टाकायचं आहे. दुसऱ्या साईडने सहज पलटले जातात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. पहिली बॅच सु-, सुरुवातीला चिटकू शकते, परंतु दुसऱ्यांदा टाकले की दुसरा घाणा जर टाकला ना तर अजिबात चिटकत नाही, कारण तेल परफेक्ट असं सेट झालेलं असतं. चला तर मग आता सगळे गुलगुले याच पद्धतीने तळून घेतलेले आहे. तर गुलगुले इथे बनवून तयार झालेले आहे. रंग बघू शकता काय मस्त आलेला आहे, वरून एकदम सॉफ्ट आहे, तर आतमध्ये एकदम गुलगुलीत हे गुलगुले झालेले आहे. तुम्हाला एक तोडून देखील दाखवते, बघू शकता काय मस्त दिसत आहे, एकदम गरमागरम आहेत. हे थंड झाल्यावर खूप मस्त लागतात, गरम अस चटके लागतात, त्यामुळे थंडच हे खूप छान लागतात.